श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. अभक्ष अधूनमधून भक्षण केलेले आहे. गुरुकृपेमुळे मला आता त्रिकाल ज्ञान प्राप्त झालेले आहे. आपल्या हातून कधीही व कोणत्याही प्रकारे गुरुसेवा झालेली नाही. तेव्हा राज्योपभोगानंतर आपल्या नशिबी नरक यातना आहेत हे अगदी सत्य आहे. दाशार्ह राजा कलावतीचे बोलणे अगदी बारकाईने लक्षपूर्वक ऐकत होता. आपले दोष आपल्याला स्पष्टपणे त्याला दिसत होते. कलावतीचे बोलणे ऐकून आता त्याचे मन पश्चातापाने पावन झाले होते. म्हणून गंभीरपणे तो कलावतीला म्हणाला, प्रिये कलावती, तू मला तो शिवमंत्र दे. अगदी आजपर्यंत जी जी पापे मी जाणते अजाणतेपणे केली त्यांचा पूर्णपणे नाश होईल व त्यायोगे माझ्या जीवनाचे सार्थक होईल. तेव्हा राणी कलावती दा राजा दाशार्ह यास म्हणाली, महाराज, तुम्ही माझे सर्वस्व आहात, नाथ आहात, मी तुमची दासी आहे. धर्माप्रमाणे तुम्हीच माझे गुरु आहात. तेव्हा मी तुम्हाला धर्माचरणाच्या विरोधी वर्तन करून मंत्र देऊ शकत नाही. तर मग मला मंत्र मिळवण्यासाठी मी काय करायला हवे? नाथ, मी सांगते ते नीट ऐका. यादव कुळात गर्गमुनी नावाचे श्रेष्ठ ऋषी आहेत. ते अतिशय विद्यावंत आहेत. तेव्हा आपण आता त्या गर्गमुनींना शरण जा आणि त्यांच्याकडून स्वतःसाठी शिवमंत्राची दीक्षा घ्या. कलावती राणी नम्रपणे म्हणाली. राणीचे हे बोलणे ऐकून झाले आणि मग राजा आपल्या राणीसह गर्गमुनींच्या आश्रमात जाऊन दाखल झाला. आपल्याकडे एक महान राजा येतोय हे पाहून गर्गमुनी त्या दोघांना सामोरे आले. राजाने त्यांना साष्टांग नमस्कार घातला व हात जोडून नम्रपणे गर्गमुनींसमोर उभा राहिला. महाराज, आपण स्वतः का येणे केलेत? गर्गमुनींनी त्यांना विचारले. महाराज, आपण मला शिव शिवदीक्षा द्या, मंत्र द्या. मी पापी आहे, माझ्यावर कृपा करा. अशा तऱ्हेने राजाचे अत्यंत नम्रतेचे बोलणे ऐकून गर्गमुनींनी त्याच्या पाठीवर ममतेने हात ठेवला. तेव्हा राजाला अतिशय धन्य वाटले. त्या दिवशी राजाने मुनींच्या येथेच मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी गर्गमुनींना राजाला पवित्र अशा यमुना नदीत स्नान करून येण्याची आज्ञा दिली. मुनींनी केलेल्या आज्ञेप्रमाणे राजा व राणी यमुना नदीमध्ये स्नान करून बाहेर आले. मग एका अतिशय भव्य वृक्षाखाली गर्गमुनींनी दोघांकडून विधिवत यथासांग शिवाचे पूजन करून घेतले. राजा राणीने भगवान शंकराला हिरे माणकांनी अभिषेक केला. उत्तम वस्त्रे, दागदागिने व भरपूर दक्षिणा वगैरे देऊन गुरूंची मनोभावे पूजा केली. जणू काही कुबेरानेच आपले भंडार येथे ओतले आहे असे तेथील अपूर्व दृश्य पाहून वाटू लागले. गर्गमुनींना दाशारी राजाने अतिशय नम्रपणे लवून नमस्कार केला. गुरूंनी राजाला प्रेमातिशयाने आलिंगन दिले. त्याच्या मस्तकावर आपला उजवा कृपा हस्त ठेवला व प्रसन्न होऊन राजाला शिवमंत्र सांगितला. त्याबरोबर दाशारी राजाचे हृदयात ज्ञानरूपी चंद्र तेजाने प्रकाशित झाला व मनामध्ये असलेला आतापर्यंतचा अज्ञानाचा अंधार नाहीसा झाला.
राजा जसजसा मंत्राचा अहोरात्र जप करू लागला तसतसे राजाच्या शरीरातून वास करून असलेले पापरूपी कावळे बाहेर पडू लागले. काहींचे जळून भस्म झाले, काहींचे तर पंख जळाले, तर काही तडफडत तडफडत राजाच्या शरीरामधून बाहेर पडले. थोडीशी ठिणगी पडली तर काट्याचे रानच्या रान संपूर्ण जळून खाक होते. त्याप्रमाणे शिवमंत्राने राजाची आतापर्यंतची सर्व पापे जळून भस्म झाली. या अनुभूतीमुळे राजाला खूपच आश्चर्य वाटले. न राहून राजाने ऋषींना प्रश्न केला, गुरु महाराज, माझे तन मन मला आता खूपच निर्मळ झाल्यासारखे वाटत आहे. हे कशाने बरे झाले? राजाने निष्पापपणे विचारले. तेव्हा गर्गमुनी राजाला म्हणाले, राजा, तुझ्या शरीरात वासना करून असलेली अनंत जन्मीची महापापे कावळ्याच्या रूपाने शरीराबाहेर निघून गेली आहेत. तुला तुझ्या तुला अशा तऱ्हेने अनुभूती प्राप्त झालेली आहे. मग राजाने गुरुला पुन्हा अतिशय आनंदाने नमस्कार केला व म्हटले, महाराज, आपण खरोखरच धन्य आहात. आपण दिलेल्या पंचाक्षरी मंत्र सुद्धा खरोखरच धन्य आहे. आपण मला संपूर्णपणे पावन केलेले. इतके दिवस काम, क्रोध, लोभ, मत्सर या महाभूतांच्या तडाख्यात मी सापडलो होतो. तसेच आशा, आकांक्षा, तृष्णा, कल्पना, इच्छा, वासना या जखिनी मला छळत रात्रंदिवस होत्या. माझा या सर्वांनी केलेला तो छळ आता थांबला आहे. खरोखर सहस्र जन्माचे ज्ञान आपल्यामुळे मला झाले आहे. माझी सर्व पापे आता जळून गेली आहेत. महाराज, आता मी माझ्या पापांचे वर्णन काय करू? अभक्ष्यभक्षण करणे, दारू पिणे, परस्त्रीकडे पापी दृष्टीने पाहणे, गुरूंची निंदा करणे असला अनाचार माझ्याकडून घडत होता. गोहत्या, ब्रह्महत्या, स्त्रीहत्या, गुरुहत्या, दुसऱ्यांची निंदा करणे, मित्राचा गुरूंचा द्रोह करणे, धर्माची निंदा नालस्ती करणे, पंक्तिभेद करणे असा दुराचार करण्यास मला काहीच वाटत नव्हते. शंकर आणि विष्णू यांच्यात भेद करणे, दुसऱ्याचे ज्ञान चोरणे, पुस्तके चोरणे, पक्ष्यांना उगाचच ठार मारणे, उगाच नास्तिकपणा दाखवून वाद घालणे, स्त्रीलंपट होणे, कृतघ्न होणे, दुसऱ्यांचे धन हिरावून घेणे, तीर्थाचा नायनाट करणे, दीन माणसांना मारणे इत्यादी गोष्टी करण्यास माझे मन अजिबात कचरत नव्हते. भगिनी, माता, पिता यांची हत्या हत्या करणे, कन्येचा विक्रय करणे, गाईला विकणे, दूध विकणे, गाव जाळणे, आत्महत्या करणे, भ्रूण हत्या करणे अशा तऱ्हेची अनेक महापापे माझ्या हातून सहस्र जन्मात घडली होती. आपल्या कृपेमुळे माझी ही सर्व पापे जळून नष्ट झाली व त्यांच्या बंधनातून मी मुक्त झालो. त्यांच्या शिवमंत्राने नाश झाला आहे. माझ्या पदरी थोडेफार पुण्य होते म्हणून मला हा मानव जन्म मिळाला आणि गुरुकृपेने मला प्राप्त झाले. या मानव जन्माचे आज खरोखरच सार्थक झाले. असे म्हणून राजाने पुन्हा एकदा गुरुला नम्रपणे नमस्कार केला व सर्व प्रकारे दान दक्षिणा देऊन संतुष्ट केले. अशा तऱ्हेने आपल्या जवळपास गुरु असूनही त्याचा जे अनुग्रह घेत नाहीत, तसेच गुरु संकटात असताना आपण स्वतः मजेत राहतात, अशांना ज्ञानरूपी गुरु कसा काय प्राप्त होणार? काही असे म्हणतात, गुरुला तन मन अर्पून काय मिळणार? गुरु थोडा शाश्वत आहे, त्याला आपण अमरत्व प्राप्त झाले आहे, तोही नाशवंत आहे. पण असे जे म्हणतात त्यांना त्यांचे मिळालेले ज्ञान, वैराग्य, शास्त्र पठण सर्व काही व्यर्थ गेले असे समजावे. कारण ज्या मापाने तांदूळ मोजतात त्या मापाला तांदळाचा काहीच लाभ होत नाही, असे व्यवहारात आपण नेहमीच पाहत असतो. घाण्यात उसाचा रस काढला जातो, पण घाण्याला त्या रसाची चव अजिबात कळत नाही. तसेच ज्या भांड्यात साखर भरून ठेवली जाते त्या भांड्याला साखरेची गोडीसुद्धा कळत नाही. त्याचप्रमाणे या जगतामध्ये गुरुला न मानणाऱ्या माणसाची स्थिती होत असते, हे सतत लक्षात ठेवले पाहिजे. आता ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा उपदेश घेतलेला दासार्य राजा तसा नव्हता. त्याने गुरुला संपूर्णपणे संतुष्ट केले आणि आता आपल्या कलावती राणीसह तो आपल्या घरी आला. राणी कलावतीने अशा रीतीने आपल्या पतीचा खरोखर उद्धार केला. राजाने शिवमंत्राचा जप सदोदित चालू ठेवला. त्यामुळे त्याच्या राज्यातून रोग, मृत्यू, दुष्काळ हे सर्व कायमचे पळून गेले. कुणी दुःखी राहिले नाही. संतुष्ट झालेल्या दाशार्य राजाने कृतार्थतेने कलावतीला मोठ्या प्रेमाने आलिंगन दिले. पूर्वीच्या राजाला सर्वांगाला जळून काढणाऱ्या त्याच्या मृदू स्पर्शातून आता चंद्राच्या शीतल असा शिडकाव होत होता. यथा राजा तथा प्रजा म्हणतात, त्याप्रमाणे आता या राजामुळे त्याची सर्व प्रजाही शिवपूजन, शिवकीर्तन, सतत शिवनामाचे जप करू लागली. घरोघरी रुद्राभिष रुद्राभिषेक, महान ब्राह्मण भोजन, मंत्र जागरणे होऊ लागले आणि सर्व प्रजाजन सुखी झाले. अशा तऱ्हेने भवमुक्त भवमुक्त झालेल्या दाशार्य राजाची गोष्ट जे नित्यनियमाने वाचतात त्यांचा शंकर पाठीराखा असतो, त्यांचा संसार सुखाचा होतो आणि दाशार्य राजाप्रमाणे या संसाराच्या सर्व व्यापतापातून मुक्ती मिळते. श्री शिवाय नमस्ते.